शेगाव आगारातील बस फेऱ्यांचे वेळापत्रक विस्कळीत, प्रवाशांना बससाठी ताटकळावे लागले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सध्या परगावातील नागरिक मोठ्या संख्येने आपल्या गावी परतले आहेत, तर काही भाविक श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला आले आहेत. या वाढत्या गर्दीच्या काळात शेगाव आगारातील बस सेवा मात्र विस्कळीत झाली असून प्रवाशांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. शाळांना सुट्ट्या असल्याने सध्या कमी अंतराच्या फेऱ्या बंद करण्यात आल्या असून लांब पल्ल्याच्या फेऱ्यांवर भर देण्यात आला आहे. त्यामुळे शहर व आसपासच्या गावामध्ये ये जा करणाऱ्या प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. आज दुपारी सुमारे साडेबारा ते एक या वेळेत कमी पल्ल्याची बस वेळेवर न आल्याने प्रवासी बसस्थानकावर दीर्घकाळ ताटकळत उभे राहिले. या संदर्भात वाहतूक नियंत्रक महेश पाटील यांना विचारणा करण्यात आली असता त्यांनी सांगितले की, सध्या शेगाव आगाराकडे पुरेशा बसेस उपलब्ध नाहीत. जेवढा ताफा आहे तो लांब पल्ल्याच्या फेऱ्यांकरिता वळवण्यात आला आहे. लहान अंतराच्या प्रवासासाठी लांब पल्ल्याच्या बसला विशेष थांब देण्यात येत आहे. त्यांनी पुढे सांगितले की, शेगाव आगाराला नुकत्याच पाच नवीन बसेस मिळाल्या असून जुन्या बसेसची नियमित तपासणी केली जात आहे. दरम्यान दुपारच्या सुमारास बस उशिरा आल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. काही प्रवाशांनी तीन वेगवेगळ्या बसमध्ये चढण्याचा प्रयत्न केल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. या संपूर्ण घटनेतून स्पष्ट होते की महामंडळाचे बस वेळापत्रक कोलमडले असून व्यवस्थापनासमोर वाहतूक सुरळीत करण्याचे मोठे आव्हान उभे आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.